Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आपण subject verb agreement या एका खूप महत्त्वाच्या टॉपिकबद्दल डिस्कशन करत आहे. बरेच नियम आहेत, त्यामुळे आपण काही पार्ट्समध्ये हे लेक्चर्स डिवाइड केलेले आहेत. जास्त नियम एकाच वेळी अभ्यासण्यापेक्षा थोडे थोडे नियम अभ्यासूयात, मात्र ते परफेक्टच झाले पाहिजेत यावरती आपला जास्त भर असणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे नियम डिस्कस करणार आहोत हे जास्तीत जास्त कन्फ्युजन वाढवणारे नियम आहेत. कन्फ्युजन का, तर आपण एक एक्झाम्पल बघूयात. आपण जर म्हटलं bread and butter is my favourite breakfast, तर इथे आपण ब्रेडबद्दल आणि बटरबद्दल दोन गोष्टींबद्दल बोलतोय आणि एक बेसिक नियम माहिती असतो की अँड शब्द जर आपण वापरला असेल दोन नाउन्सच्या मध्ये तर आपण जे हेल्पिंग verb वापरतो ते प्लुरल आलं पाहिजे. हे असे बेसिक काही नियम आपल्याला माहिती असतात, पण त्याच्यासुद्धा डिटेलमध्ये आता आपण जाऊन बघूयात की या सेंटेन्समध्ये आपण सिंग्युलर हेल्पिंग verb का वापरलेला आहे आणि यासोबतच इतरही अनेक एक्झाम्पल्सचा आपण अभ्यास करणार आहे. महत्त्वाच्या रूल्सबद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कशन करणार आहे. लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण बेसिकली बघणार आहे की सिंग्युलर VERBS जे आहेत ते कसे वापरायचे असतात, म्हणजे व्हर्बचे सिंग्युलर फॉर्मच आपण वापरावे लागणार आहेत. यासाठी कोणकोणत्या कंडिशन आहेत ते बघा. When two singular nouns refer to the same person denoted by one article. Okay, म्हणजेच काय, जे काही आपण अँडच्या आधीचा आणि अँडच्या नंतरचा शब्द वापरणार आहे ते जर एकाच व्यक्तीबद्दल सांगणारे असतील, सेम पर्सनबद्दल, म्हणजे जो आपला सब्जेक्ट आहे तो एकच कर्ता आहे हे लक्षात येतं, त्या ठिकाणी आपल्याला सिंग्युलर हेल्पिंग verb वापरायचा आहे. पण इथे आपण जे आर्टिकल्स वापरणार आहे ते एकाच ठिकाणी वापरले असतील, म्हणजे जे काही आपण पहिल्यांदा नाऊन वापरणार आहे त्याच्या आधी आर्टिकल ए किंवा अँड किंवा द यापैकी कुठलंही आर्टिकल इथे वापरलेलं असेल, पण ते अँडच्या आधी एकदाच वापरलं असेल. ओके, हे इथे खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर म्हटलं the actress and dancer Madhuri is my favourite. आता या वाक्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे the actress, म्हणजे इथे आपण एकाच व्यक्तीबद्दल बोललेलो आहोत आणि त्याचबरोबर अँड नंतर आपण आर्टिकलचा वापर न करता डान्सर हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे जी ॲक्ट्रेस आहे तीच डान्सर आहे किंवा मग जी डान्सर आहे तीच ॲक्ट्रेस आहे, असं एकच व्यक्ती आहे ही आपल्याला लक्षात येते, म्हणून या ठिकाणी आपण जे verb वापरतो ते सिंग्युलर वापरलेलं आहे. ठीक आहे, हाच नियम आता आपण बघितला. असे आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स बघूयात. आणि आणखीन एक कंडिशन असते ती म्हणजे काही अशा सर्टन फ्रेजेस असतात, इडिओमॅटिक पेअर्स असतात, जिथे आपल्याला नेहमी सिंग्युलरच verb वापरायचे असतात, कारण ते आपल्याला सेम मिनिंग आहे असं सांगतात. जरीही ते सिनॉनिम्स नसतील तरीही आपल्याला तिथे समान अर्थाने वापरलेले आहेत, या अर्थाने इथे सेम मिनिंग असं लिहिलेलं आहे. ठीक आहे, एक्झाम्पल बघा, the collector and district magistrate are on a visit to the tehsil today. आपल्याला काय म्हटलेलं दिसत आहे, कलेक्टर आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. आता हे दोन्हीही एकच व्यक्ती आहेत हे तुम्हाला कशावरून समजतं, तर इथे जे आपण आर्टिकल वापरलेलं आहे, जो कलेक्टर आहे तोच ॲक्च्युली डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट सुद्धा असतो, त्यामुळे इथे आपण जे आर हेल्पिंग verb वापरलंय याऐवजी आपण इजचाच वापर केलेला पाहिजे. आपल्याला एक बेसिक माहिती असतं की अँडच्या वाक्यांमध्ये आपल्याला हेल्पिंग verb प्लुरल वापरावं लागतं. फॉर एक्झाम्पल आपण जर म्हटलं राम अँड श्याम, तर या वाक्यामध्ये आपण Ram and Shyam are best friends असं म्हणणार, बरोबर. इथे आपण आरचा वापर करू शकतो, पण हे दोन वेगवेगळे व्यक्ती आहेत, त्यामुळे दोन व्यक्ती असल्यामुळे आपल्याला सिंग्युलर हेल्पिंग verb वापरता येणार नाही, त्या ठिकाणी प्लुरल हेल्पिंग verb वापरावा लागेल. पण इथे जे आपण वाक्य वापरलेलं आहे, जी व्यक्ती कलेक्टर आहे तीच डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे, म्हणून आपल्याला एका व्यक्तीबद्दल संबोधत असताना सिंग्युलरच हेल्पिंग verb वापरावा लागेल. आणखीन एक एक्झाम्पल बघा, What is the aim and object of his costly plan. मग इथे आपण व्हॉटनी वाक्याची सुरुवात केलेली आहे, त्यानंतर आपण जे हेल्पिंग verb वापरतोय ते आपण सिंग्युलर वापरलेलं आहे, कारण आपण त्यानंतर जे नाउन्स वापरलेले आहेत ते जरी अँडनी जोडले असतील तरीही आर्टिकल मात्र पहिल्या नाउनच्या आधीच वापरले गेलेलं आहे. The M and object ही आपण एक क्वांटिटी किंवा एकच गोष्ट आहे असं सांगण्यासाठी वापरत आहोत, म्हणून या ठिकाणी हेल्पिंग verb कसं वापरले आपण, सिंग्युलर. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. The sum and substance of the passage is given below. The sum and substance हे पॅसेजबद्दल आपण एकच आहे असं या अर्थाने बोलत आहोत, एकच गोष्ट आहे ती पॅसेजची असं सांगताना आपण सिंग्युलर हेल्पिंग verb वापरलेला आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, Bread and butter are sold here. ज्यावेळेस आपण ब्रेड आणि बटर दुकानात घ्यायला जातो त्यावेळेस ब्रेड एका ठिकाणी ठेवलेलं असतं, बटर वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं असतं आणि ह्या दोन्ही गोष्टी या दुकानात विकल्या जातात असं सांगतोय आपण. म्हणजे ब्रेडसुद्धा विकतात आणि बटरसुद्धा विकतात, या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, यांना इथे आपण एकत्रित संबोधत नाहीये. पण जर आपण म्हटलं bread and butter is difficult to earn, तर या ठिकाणी ही एक गोष्ट मिळवणं अवघड आहे असा अर्थ निघतो. आपण असं म्हणू शकतो bread and butter is my favourite dish. मग या ठिकाणी ही एकच डिश आहे. ब्रेड अँड बटर हे जर मी रोज नाश्त्याला खात असेल तर तिथे या दोन्ही गोष्टींचा वापर करून एक डिश बनवलेली आहे आणि ती एक डिश हे आपल्याला सिंग्युलर आहे असं सांगते, म्हणून या वाक्यामध्ये आपण सिंग्युलर हेल्पिंग verb वापरतो. ओके, आणखीन एक्झाम्पल्स बघूयात आता आपण. Two and two is four असं म्हटलं तरीही चालणार आहे किंवा मग two and two are four म्हटलं तरीही ते बरोबर असेल. पण जर आपल्याला मेक हा शब्द वापरायचा असेल तर तिथे आपण सिंग्युलर वापरणार आहे. आता मेक हे आपण एक प्लुरल verb आहे असं म्हणू शकतो आणि जर आपण याला एस प्रत्यय लावला तर हे आपण थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांसाठी वापरतो, म्हणून मेक्स हे verb सिंग्युलर आहे. पुढचं एक्झाम्पल बघूयात. No student and no teacher was present. इथे जरी आपण अँड हा शब्द वापरून दोन वेगवेगळ्या नाउन्सबद्दल बोललेलो असू तरीही आपण या वाक्यामध्ये सिंग्युलर हेल्पिंग व्हर्बच वापरलेला आहे, कारण या वाक्यात आपल्याला असं सांगायचं आहे की एकही जण आलेला नव्हता. ठीक आहे, त्यामुळे आपण वॉज हे सिंग्युलर हेल्पिंग verb वापरलेलं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, आता या वाक्यात बघा थ्री फाईव्ह आर फिफ्टीन असं म्हटलेलं आहे. आपण काय म्हणत आहोत, पाच पाचचे तीन समूह आहेत. ठीक आहे, म्हणजे हे एक पाच, हे दुसरं आणि हे तिसरं, हे तीन समूह मिळून मग पंधरा होणार आहेत. त्यामुळे इथे निश्चितच आपण एकापेक्षा जास्त समूहाबद्दल बोललोय, म्हणून इथे आर हे हेल्पिंग verb आपण प्लुरल वापरलेलं आहे. ठीक आहे, next example, five times ten is fifty.
म्हणजे दहाच्या पाचपट पन्नास होतात. म्हणजे दहा ही एकच संख्या आहे आणि त्याची पाचपट पन्नास होणार आहे असं आपल्याला सांगायचं आहे. या एका संख्येबद्दल आपण बोलत आहोत म्हणून या ठिकाणी आपण सिंग्युलर हेल्पिंग verb वापरलेला आहे. ओके, I hope तुम्हाला ही ट्रिक समजत असेल, मी कशा पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे ते जर समजलं नसेल तर व्हिडिओ रिवाइंड करून थोडंसं परत एकदा बघू शकता. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आता आपण. Slow and steady wins the race. जो सावकाश आणि संथपणे जातो तो यशस्वी होतो असं आपण म्हणत आहोत. स्लो अँड स्टेडी he ji phrase आपण वापरत असतो, इथे आपल्याला एकाच व्यक्तीबद्दल सांगत असताना जो सावकाश आणि हळूवारपणे जातो तो जिंकतो असं आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे ससा कासवाची गोष्ट आपल्याला माहिती असते, त्यात कासवच जिंकतो. So slow and steady wins the race इथे आपण सिंग्युलर verb वापरलेलं दिसतं. मग अशी आपण मेकबद्दल जे बघितलं तशाच पद्धतीने इथे देखील बघा, विन हे जर आपण व्ही वन वापरलं तर या ठिकाणी विन आपल्याला प्लुरल verb आहे असं लक्षात येतं, कारण हे आपण प्लुरल कर्त्यांसाठी वापरतो. आणि विन्स आपण जर वापरलं असेल तर ते आपण सिंग्युलर कर्त्यांसाठी वापरतो, म्हणून हे आहे सिंग्युलर verb. ठीक आहे, हेल्पिंग verb जसे सिंग्युलर प्लुरल असतात तसेच मेन verb सुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सिंग्युलर किंवा प्लुरल वापरू शकतो. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. Time and tide wait for none म्हणजेच काय, वेळ आणि भरती ओहोटी कोणासाठीही थांबत नाही. हे तुम्ही इथे दोन गोष्टी वेगवेगळ्या वापरलेल्या आहेत म्हणून आपण व्ही वन जे वापरलेलं आहे हे प्लुरल आहे असं लक्षात येतं. ओके, आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. हा खूप महत्त्वाचा रूल आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. जर वाक्याची सुरुवात इटनी झाली असेल तर त्याच्या अकॉर्डिंग आपलं जे काही verb असेल ते वापरायचं आहे. ओके, वाक्यात इट वापरलं याचाच अर्थ आपण सिंग्युलर वापरत आहोत करता. वाक्याची सुरुवात इटने झाली याचाच अर्थ करता सिंग्युलर आहे म्हणून हेल्पिंग verb सुद्धा सिंग्युलर येणार. ओके, पण दुसरी केस दिलेली आहे, त्यात आपण जर देअरनी वाक्याची सुरुवात केली असेल किंवा मग एखाद्या इंटरोगेटिव्ह प्रोनाऊननी वाक्याची सुरुवात होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही प्रेडिकेट किंवा कॉम्प्लिमेंट आहे वाक्यातलं त्यानुसार VERBS वापरावे लागतात. या ठिकाणी दोन गोष्टींचं एक्सप्लेनेशन आपण बघूयात. पहिलं म्हणजे इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय, डब्ल्यू एचने सुरू होणारे जे शब्द असतात जे आपण प्रश्न विचारण्यासाठी वापरतो ते. For example what, when, how, who हे जे शब्द आपण वापरत असतो हे आपल्याला इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत असं समजतं. आणि त्यांनी जर वाक्याची सुरुवात झाली असेल तर वाक्यातला जो प्रेडिकेट किंवा कॉम्प्लिमेंट आहे त्याच्या वचनानुसार आपल्याला व्हर्बचा वापर करावा लागेल. थोडक्यात समजून घेऊयात प्रेडिकेट किंवा कॉम्प्लिमेंट म्हणजे काय. वाक्यात आपण सब्जेक्ट वापरलेला असतो आणि सब्जेक्ट नंतर पुढे सब्जेक्टबद्दल जो काही विस्तार दिलेला आहे त्याला आपण काय म्हणतो, प्रेडिकेट. ठीक आहे, आणि कॉम्प्लिमेंट सुद्धा थोड्याफार तशाच पद्धतीने असतं. जर आपण सब्जेक्ट नंतर एखादं एक verb वापरलेला असेल, हेल्पिंग verb किंवा मेन verb असेल, त्यानंतर जर आपल्याला सब्जेक्टबद्दलच अधिक माहिती पुढे मिळत असेल तर त्या गोष्टीला सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट असं म्हणतात. ओके, सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट काय असतात याबद्दल आपण नंतर एकदा सेपरेट व्हिडिओ कंडक्ट करूयात. सध्या आपण VERBS कसे वापरायचे याबद्दलच डिस्कशन करूयात. जर आपली वाक्याची सुरुवात देअरनी झालेली असेल किंवा मग एखाद्या डब्ल्यू एच टाईप वर्डनी झालेली असेल जिथे तो आपल्याला प्रश्नार्थक आहे असं लक्षात येतं, त्या वाक्यांमध्ये नक्की हेल्पिंग verb कसं वापरायचं किंवा मेन verb कसं वापरायचं याबद्दल तुम्हाला लक्षात येत नसेल तर त्या ठिकाणी प्रेडिकेट किंवा कॉम्प्लिमेंटचं वचन कसं आहे, सिंग्युलर आहे का प्लुरल आहे, त्यानुसार आपण ते वापरू शकतो. पण हा जो नियम आहे हा फक्त आत्ता आपण जी काही केस मेन्शन केली म्हणजे देअरची आणि इंटरोगेटिव्ह प्रोनाऊनची त्याच बाबतीत लागू होतो. इतर कुठल्याही केसमध्ये आपल्याला कॉम्प्लिमेंटनुसार कधीही VERBS वापरायचे नसतात, ते नेहमी सब्जेक्टनुसारच असतील. ठीक आहे, एक्झाम्पल बघूयात आता आपण. It is the stars that guide our destiny. ते ग्रहच आहेत जे आपली डेस्टिनी ठरवतात. या ठिकाणी जरी आपण स्टार्स हा शब्द प्लुरल वापरला असेल तरीही इटनी वाक्याची सुरुवात होते, म्हणजे इट हे आपलं मेन सब्जेक्टसारखं कार्य करत आहे आणि म्हणून आपल्याला सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर हेल्पिंग verb सुद्धा सिंग्युलरच वापरावं लागेल. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल बघा. It is I who am helping you. या वाक्यात खूप इंटरेस्टिंग VERBS दिसत आहेत. इजचा पण वापर केलेला आहे आणि एमचा पण वापर केलेला आहे. ॲक्च्युली या ठिकाणी हा आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. ती मी आहे जी तुला मदत करत आहे असं आपण म्हटलेलं आहे, त्यामुळे ती मीच आहे हे एक वाक्य झालं आणि पुढे आपण जो ॲडजेक्टिव्ह क्लॉज बनवलेला आहे तिथे आपण सेपरेट हेल्पिंग verb वापरलेला आहे, जे याला अकॉर्डिंग म्हणजे या कर्त्याच्या अकॉर्डिंग आपण वापरलेला आहे. Okay, it is I who am helping you हे करेक्ट सेंटेन्स आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. There was a boy in the classroom. आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, जे आपण कॉम्प्लिमेंटबद्दल डिस्कशन केलेलं. देअरनी वाक्याची सुरुवात झालेली आहे, त्यानंतर नाऊन कुठलं आलंय बघा वाक्यामध्ये, अ बॉय. त्यामुळे हे जे अ बॉय आहे हे कॉम्प्लिमेंट आपण सिंग्युलर आहे असं कन्सिडर करतो, म्हणून हे हेल्पिंग verb सिंग्युलर असेल. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. There were a boy and a teacher in the classroom. या ठिकाणी देअर ह्या शब्दानंतर आपण जे काही नाउन्स वापरलेले आहेत, इथे एक मुलगा आणि एक शिक्षक या ठिकाणी दोन व्यक्ती आहेत असं लक्षात येतं, एकापेक्षा निश्चितच जास्त व्यक्ती आहेत असं लक्षात येतं, म्हणून प्लुरल हेल्पिंग verb वापरणं गरजेचं आहे. ओके, या दोन्ही एक्झाम्पल्सचा व्यवस्थित अभ्यास करा. पुढचं एक्झाम्पल बघूयात आता आपण. There lives a boy who is my best friend. तिथे एक मुलगा राहतो जो माझा बेस्ट फ्रेंड आहे. आता इथे पुढे जे कॉम्प्लिमेंट आहे आपल्या वाक्यातलं ते बघा, अ बॉय लिहिलेलं आहे, याचाच अर्थ हे सिंग्युलर नाऊन आपण पुढे वापरलंय, त्यामुळे या वाक्यात आपण जे verb वापरणार हे कसं असलं पाहिजे, सिंग्युलरच असलं पाहिजे. लिव्ह व्हर्बला आपण एस प्रत्यय लावल्यामुळे हे सिंग्युलर कर्त्यासाठी वापरलेलं आहे हे लक्षात येतं. Next example, what evidence are these acts. या वाक्यात तुम्ही बघितलं तर डब्ल्यू एच वर्डनी म्हणजेच इंटरोगेटिव्ह प्रोनाऊननी वाक्याची सुरुवात झालेली आहे. मग इथे हे जे हेल्पिंग verb वापरायचं आहे हे आपण कॉम्प्लिमेंटनुसार वापरलेलं आहे. या वाक्यातला प्रेडिकेट किंवा कॉम्प्लिमेंट आहे these acts आणि हे प्लुरल आहे तर हेल्पिंग verb कसं असलं पाहिजे, प्लुरल. ओके, इथे जो एव्हिडन्स हा शब्द दिलेला आहे हा ॲक्च्युली सिंग्युलरच असतो. ठीक आहे, पण त्याच्या पुढे आपण कशा पद्धतीने कॉम्प्लिमेंट किंवा प्रेडिकेट वापरलेले आहेत ते ठरवणार की इथे आपण हेल्पिंग verb कसं वापरायचं, कारण वाक्याची सुरुवात झालेली आहे इंटरोगेटिव्ह प्रोनाऊननी. देअर आणि इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स या दोनच गोष्टींच्या बाबतीत हे नियम लागू होतात. जे काही कॉम्प्लिमेंट आणि प्रेडिकेटचे नियम आहेत ते फक्त या दोन गोष्टींच्या बाबतीत लागू होणार आहेत. ओके, हे विसरू नका. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, What have the boys thought about this plan. मग या वाक्यामध्ये व्हॉटनी वाक्याची सुरुवात झालेली आहे, डब्ल्यू एच टाईप वर्ड आहे, इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे आणि नंतर जे आपण नाऊन वापरतोय ते कसं आहे, प्लुरल. ठीक आहे, त्यामुळे या प्लुरल नाऊनच्या अकॉर्डिंग आपल्याला हेल्पिंग verb वापरावा लागेल. हॅव जर आपण वापरलं तर ते असेल प्लुरल आणि हॅजचा जर वापर केला तर ते होईल सिंग्युलर. ठीक आहे, मग यापैकी कुठलं verb आपण वापरूयात, हॅव हे प्लुरल verb वापरूयात, कारण या वाक्यात दिलेलं जे नाऊन आहे ते कसं आहे, प्लुरल. ओके, या चॅप्टरमध्ये आपल्याला जे काही रूल्स दिलेले आहेत त्यांचे जे एक्झाम्पल्स आहेत त्यांचा अभ्यास डिटेलमध्ये करणं खूप गरजेचं आहे. जितके जास्त एक्झाम्पल्स आपण नजरेखालून घालू उलट तितकं जास्त आपल्याला ही कन्सेप्ट समजण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने आपले हे लेक्चर्स कंडक्ट होतील. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकातले बरेच प्रश्न आपल्याला रिपीट झालेले दिसतात वेगवेगळ्या परीक्षांमध्ये. याचाच अर्थ तुम्हाला एम सी क्यूचे जे क्वेश्चन्स आहेत ते कुठून अभ्यासायचे याच्यासाठी हे सोर्स खूप युजफुल असणार आहे. या पुस्तकामध्ये आपण जे काही नियम सांगितलेले आहेत त्याचबरोबर बऱ्याच एक्स्ट्रा गोष्टींचं डिस्कशन केलेलं असतं, त्यामुळे ही लेक्चर सिरीज सिरियसली फॉलो करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.